नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश अध्याय अकरा. यामध्ये गृहस्थाचे दैनंदिन नित्यकर्म सांगत आहेत और्व ऋषी. काल आपण पाहिलं की अतिथीला आणि मनुष्ययज्ञ वगैरे काय आहे ते. तर अशा प्रकारे देवता, अतिथी आणि ब्राह्मण हे जे त्यांनी ब्राह्मण जेव जेवायला बोलवले होते ते अशा तीन भिक्षा दिल्यानंतर जर अजून सामर्थ्य असेल तर परिव्राजक किंवा ब्रह् आणि ब्रह्मचारी यांनासुद्धा इच्छेनुसार गृहस्थांनी भिक्षा द्यावी. तिघं हे पहिले आणि चौथा हा यांना अतिथी म्हटलं जातं. हे राजन, या चारींचं पूजन केल्यावर मनुष्य समस्त पापांपासून मुक्त होतो. ज्याच्या घरून अतिथी निराश होऊन जातो तो अतिथी त्याला आपलं पाप देतो आणि शुभकामना घेऊन जातो. हे नरेश्वर, धाता, प्रजापती, इंद्र, अग्नी, वसुगण आणि अर्यमा हे सगळे देवगण अतिथीमध्ये प्रवेश करतात आणि अन्नभोजन करतात, म्हणून अतिथीला महत्त्व आहे. म्हणून मनुष्याला अतिथी पूजेसाठी निरंतर प्रयत्न करायला पाहिजे. जो पुरुष अधि अतिथीच्या दिल्याशिवाय त्याला भोजन करतो तो पापाचा उपभोग घेतो. त्यानंतर गृहस्थ पुरुष हा पितृगृहामध्ये राहणारी विवाहित कन्या, दुःखी आणि गर्भिणी स्त्री तसेच वृद्ध आणि बालकांना संस्कृत अन्नाने, म्हणजे जे व्यवस्थित शिजवलेलं वगैरे आहे असं त्यांना भोजन द्यायचं आणि मग स्वतः भोजन करायचं. म्हणजे त्यांनी आधी बाकीच्यांनी नंतर जेवायचं अशी जी काही पद्धत होती तशी नाही आहे. या सगळ्यांना, गर्भिणी स्त्रीला, वृद्ध स्त्रीला किंवा वृद्धांना, बालकांना आणि कोणी दुःखी आजारी असेल त्यांना आधी भोजन द्यायचं आणि मग गृहस्थांनी भोजन करायचं असतं, असं इथे सांगितलंय. या सगळ्यांना भोजन दिल्याशिवाय स्वतः भोजन करणे म्हणजे पापमय भोजन केलं जातं. आणि मग मृत म्हणजे मेल्यानंतर नरकामध्ये श्लेष्मभोगी किडा होतो. जो व्यक्ती स्नान न करता भोजन करतो तो मलभक्षण करतो. जप केल्याशिवाय जो भोजन करतो तो रक्त आणि पूय यांचं पान करतो. संस्कारहीन अन्न खाणारा मूत्रपान करतो. बालक, वृद्ध यांच्या आधी आहार घेणारा विष्ठाहारी. अशा प्रकारे बिना होम केल्याशिवाय, म्हणजे होम न करता जो भोजन करतो तो जणू काही किड्यांना खातो आणि बिना दान क करता जो खातो तो विषभोजी होतो. म्हणजे हे आपल्याला तसं नीट वागण्यासाठी म्हणून त्यांनी अशी भीती घातलेली आहे.
म्हणून हे राजेंद्र, गृहस्थाने अशा प्रकारचं भोजन केलं पाहिजे की ज्यांनी त्याला पापबंधन होत नाही आणि इहलोकामध्ये अतिशय आरोग्य, बल, बुद्धी यांची प्राप्ती होते आणि त्याच्यावर येणाऱ्या सर्व अरिष्टांची शांती होते. आणि जो शत्रुपक्षाचा ऱ्हास करणेवाला करणारं पण ते भोजन आहे. आता तो भोजनविधी ऐक. गृहस्थाने असं करायला पाहिजे की स्नान केल्यानंतर यथाविधी देव, ऋषी आणि पितृगणांचं तर्पण करून हातामध्ये उत्तम रत्न घेऊन पवित्रतापूर्वक भोजन केलं पाहिजे. हे नृप, जप नंतर अग्निहोत्रानंतर शुद्ध वस्त्र धारण करून अतिथी, ब्राह्मण, गुरुजन आणि आपले आश्रित म्हणजे बालक, वृद्ध वगैरे त्यांना भोजन करून मग सुंदर सुगंधयुक्त उत्तम पुष्पमाला आणि किंवा एक वस्त्र धारण करून हात पाय धुवून, तोंड धुवून प्रीतीपूर्वक भोजन करायला पाहिजे. हे राजन, भोजनाच्या वेळेला इकडे तिकडे पाहायचं नाही. मनुष्याने पूर्व किंवा उत्तरेच्या दिशेला मुख करून अन्य मनानं होऊन, म्हणजे मनात दुसरे काहीतरी उगाच विचार नकोत, उत्तम आणि पथ्य अन्नाचं प्रोक्षणासाठी जे पात्र लिहिलं असेल ते त्यातलं पात्र, त्या पात्रातलं पाणी घेऊन मंत्रपूत सजलाने त्याच्यावरती शिंपडावं आणि मग भोजन करावं. जे अन्न दुराचारी व्यक्तीने आणलेलं आहे, घृणाजनक आहे किंवा बलिवैश्वदेव याचे संस्कार शून्य आहे, ते अन्न ग्रहण करू नये. हे द्विज, गृहस्थ पुरुषाने आपल्या जेवणातला थोडासा अंश आपले शिष्य किंवा अन्य भुकेले जे किंवा तहानलेले लोक असतील त्यांना देऊन उत्तम आणि शुद्ध पा पात्रामध्ये शांत चित्ताने भोजन करावं. हे नरेश्वर, कुठल्याही वेत वगैरेचं जे आसन असेल म्हणजे खुर्ची वगैरे, तर त्याच्यावरती जे पात्र ठेवलं असेल किंवा अयोग्य स्थानी म्हणजे असमय म्हणजे संध्या वगैरे वेळेला, स तिन्ही संध्या वगैरे असतात त्यावेळेला किंवा अत्यंत संकुचित स्थानामध्ये कधी भोजन करू नये. मनुष्याने जे जेवण आपल्याला वाढलेलं आहे त्याचा अग्रभाग अग्नीला द्यायचा, मग भोजन करायचं. हे नृप, जे जो मंत्रपूत आणि प्रशस्त अन्न आहे तसेच जो शिळं अन्न नाही आहे अशा अन्नाचं भोजन करायचं. पण फळं, मुलं किंवा सुखी सुकलेल्या शाखा वगैरे असतात किंवा जर शिजवलेलं नाही पण लेह्य आहे म्हणजे चटणी वगैरे किंवा गुळाचे जे पदार्थ आहेत त्याच्यासाठी असा नियम नाही. हे नरेश्वर, सारहीन पदार्थांना कधीही खाऊ नये. हे पृथ्वीपते, विवेकी पुरुष मध, जल, दही, दूध आणि सत्तू याच्याशिवाय दुसऱ्या पदार्थाला पूर्ण त्यांनी खायचं नाही. भोजन एकाग्रचित्त होऊन करायचं. तसंच प्रथम मधुर रसाचं, म्हणजे आपल्याकडे जसं सणाच्या वेळी आपण ताटामध्ये खीर वगैरे वाढलेली असते तर पहिल्यांदा खीर खातात, ती पद्धत का आहे ते इथे कळते. तसं प्रथम मधुर रस, मग लवण म्हणजे थोडंसं खारट, मग आम्ल म्हणजे थोडंसं आंबट रस आणि मग कडू असे जे पदार्थ किंवा तिखट पदार्थ नंतर खायचे. जो पुरुष पहिल्यांदा द्रवपदार्थांना घेतो, मध्येच कठीण वस्तूंना आणि मग द्रवपदार्थांना खातो, तो कधीही बल किंवा आरोग्याने आरोग्याने त्याचं नुकसान होत नाही, म्हणजे तो निरोगी राहतो. अशा प्रकारे वाणीचा संयम करून अनिषिद्ध असं अन्न भोजन करायचं. अन्नाची निंदा करायची नाही. प्रथम पाच घास अत्यंत मौन होऊन दा घ्यायचे, त्याच्यामध्ये पाच प्राणांची तृप्ती होते. भोजनाच्या नंतर चांगल्या प्रकारे आचमन करायचं आणि मग पूर्व किंवा उत्तरेला मुख करून हातांनी त्याच्या मूळ मूळ हातापर्यंत म्हणजे पूर्ण तळहात वगैरे स्वच्छ धुवायचा आणि मग आचमन, विधिपूर्वक आचमन करायचं. आपण नव्वदाव्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.